नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आली 1755 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4575 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जालना. आवक आली 792 क्विंटल, किमान दर आहे 3400, कमाल दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4250 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आली 654 क्विंटल, किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4570 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आली 1464 क्विंटल, किमान दर आहे 4250, कमाल दर आहे 4525, सर्वसाधारण दर आहे 4387 रुपये.